मुरगुड येथील नाका नंबर एक समोरील खड्ड्यांचं प्रमाण वाढलं होतं. तसंच पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी साठल्यामुळं मुरगुड शहरामध्ये प्रवेश करण्यासाठी या खड्ड्यांमधूनच प्रवास करावा लागत होता. आज त्या खड्ड्यांची दुरुस्ती करण्यासाठी ठेकेदार सूरज कोडेकर, वासिम देसाई, अतुल फराकटे आल्याचं समजताच नागरिकांनी हे काम बंद पाडून या ठिकाणी पूर्ण चाळीस फुटांचा रस्ता करण्याची मागणी केली. यानंतर ठेकेदार आणि सुपरवायझर यांनी संबंधितांशी चर्चा केल्यानंतर कंपनीच्या वतीनं या ठिकाणी दोन दिवसात पूर्ण चाळीस फुटांचा रस्ता करून देऊ असे आश्वासन नागरिकांना दिलं. मुरगुड देवगड मार्गावरती ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. मात्र त्याकडे संबंधित कंपनी आणि ठेकेदारांचं दुर्लक्ष होत असल्यामुळं प्रवासी आणि नागरिक संतप्त झाले होते. मात्र आता या ठिकाणी पूर्ण चाळीस फुटांचा रस्ता होणार असल्यामुळं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष सुखदेव येडूरकर, दलित मित्र एकनाथ देशमुख, ओंकार पोतदार, अमोल देवळे, गोविंद मोरबाळे, प्रकाश देवडकर, पांडुरंग चौगले यांच्यासह नागरिक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.